मित्रमैत्रिणींनो, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. आज आहे रविवार, संडे. आज आम्ही निघालो आहेत बघा बाहेर. आज गणपतीची काही खरेदी आहे डेकोरेशनची. बघा तर चला आमच्याबरोबर तुम्ही पण बाजारामध्ये चला, तुम्हाला दाखवते. बघू आमच्यासोबत आम्ही काय काय खरेदी करू. आता पावसाचं हे चिन्ह आहे बाबा, आता काय करावं. पाऊस पण आहे, येईल आता पाऊस. म्हणजे वातावरण तसं पावसाचं झालेलं आहे. आता टू व्हीलरवर निघालोत आम्ही. हे लावतात, हे घालतात हेल्मेट. काय झालं हेल्मेट? गॉगल, गॉगल पडला ह्यांचा हेल्मेट घालता घालता. आज रविवार, सकाळपासनं बघा हाताला काही दम नसतो. सकाळपासनं कामं चालूच आहेत. हे आवर ते आवर, जेवढं आवरता येईल तेवढं आवरले. आता बघू अजून आहेत पाच दिवस तरी, 5-6 दिवस, तोपर्यंत आवरता येईल. हे येतात मागून गाडीवर. बघा पाऊस यायला लागलाय बारीक बारीक. बघा आम्ही निघालो आता, बसली आता गाडीवर. बारीक बारीक पाऊस येतोय, थेंब थेंब पडतात अंगावर. बघूया आता. बापरे, पावसाचं इथे आहे तर तिथं नाही असं चाललेलं आहे पाऊस. सकाळपासून आभाळ आहे, वाऱ्याने जाईल असं वाटतंय. चला तर मी पहिला आज स्कार्फ बांधून घेणार आहे. हे बघा ह्यांचं गाडी चालवणं केवढं भन्नाट आहे, केवढं जोरात गाडी चालवतात. स्पीड ब्रेकरवरनं आमची गाडी बघा कशी हे गाडीच चालवतात जसं काही विमान चालवत. विमान जर दिलं असतं ह्यांच्या हातात तर 2 मिनिटात मला पोचवलं असतं. <laughs> बघा केवढी भन्नाट गाडी चालवतात.
हे बघ, रिटेन डाटा मोबाईलमध्ये.
मी ह्यांना नेहमी म्हणते तुम्ही फार गाडी जोरात चालवता. त्यांना तर त्यांना सवय आहे, त्यांचं कंट्रोल असतो, पण आपल्यालाच भीती वाटते. हे बघा मी तर उडतच होते. आज तशी गर्दी खूप होती. ह्या बॅक साईडच्या रस्त्याने गेल्यामुळे एवढी गर्दी नव्हती, पण ह्या रस्त्याने प्रचंड गर्दी असते. हे बघा सिग्नलला केवढी गर्दी होती, भयंकर ट्रॅफिक होतं. मागे घ्या काय. आज रविवार असल्यामुळे आता जास्तच. आणि आता महालक्ष्मी गणपती, गौरी गणपती आलेले आहेत जवळ, त्याच्यामुळे खूप गर्दी होती. कुठे लावायची मग स्टँडला? किती गर्दी बघा.
व्हिडिओ काढते व्हिडिओ. आता रिटर्न घरी निघालोय. काय पाहिजे होतं? कणीस का? ते आता अजून पुढं असतील. आता पुन्हा हे बघा समोर असतील ना, भरपूर असतात या साईडला. मक्याचे कणीस घ्यायचे होते. कणीस आता सगळे फ्रूटच दिसतात का? तर देते मला.
50-50चे दोन करू का? 50-50चे दोन कसे आहेत?
असे 5 आहेत ना? हां द्या मग. आम्ही गावात जाऊन आत्ता आलो आहेत. एवढी भयानक गर्दी होती मार्केटमध्ये. का कुठलं बाजार आहे तो? तुळशीबाग आणि रविवार पेठ. भयंकर गर्दी होती. जायला चालायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. फायनली काय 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 हो काय हो बर. आम्हाला जे जे गणपतीचे डेकोरेशनचं पाहिजे होतं ते आणलं आहे. आता मी थोड्या वेळाने दाखवेन. पडदा, बॅकग्राऊंडसाठी पडदा आणलेला हा.
बॅकग्राऊंड.
अजून पिलूसाठी आम्ही खेळणी आणले, ते कॅरीबॅगमध्ये दिसतात ना, छान छान छोटी छोटी खेळणी मी दाखवते कॅरीबॅगमध्ये ना छान. हे बघा, हे छोटीशी बादली. त्याला खेळणी फार आवडतात. इकडं घरी आले की तो खेळणी. हे बघा, कुकर छोटासा. अजून काय आणले, गॅस आणला. हे बघा <laughs> छोटंसं गॅस. इथं घरी आले की खेळणी सगळी भांडी खाली काढतो. हे बघा, हे कढई छोटीशी. अजून काय चमचे आणले का, उलटणं आणि हे हे बघा आता हे उलटणं, हे झाऱ्या, <laughs> असे खेळणी आणलेत आमच्या वीरांसाठी. आणि हे आणले आपलं दाराला तोरण नव्हतं ना, सगळं खराब झालं होतं म्हणून दाराला तोरण आणलेले. दारासाठी तोरण आहे. नाही बघा, अशा प्रकारे वेलकमचं तोरण छान आणलेलं आहे. अशी काही हे पण आणलं आहे. आपलं सोफा सेटचं कवर आहे ना, सोफा सेटचं कवर आणलेलं आहे.
ह्या कॅरी बॅगमध्ये सोफा सेटचं कव्हर आहे, आम्ही तुम्हाला टाकल्यानंतर दाखवूया. महालक्ष्मी जे गणपतीच्या दिवशी आम्ही टाकू नवीन ते कवर. तर अशा प्रकारे किरकोळ कारकोळ एवढ्याच खरेदीला आम्हाला 2 तास लागले, कारण का एवढी गर्दी, प्रचंड गर्दी होती. म्हणजे सरकारला सुद्धा पुढे सरकारला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती प्रचंड. आणि त्यातनं बारीक बारीक पाऊस येत होता. आणि महालक्ष्मी आणि गणपतीचे डेकोरेशनचे आमच्याकडे मागच्या वर्षीच्या माळा पण आहेत, लाईटच्या माळा आहेत, बाकीच्या डेकोरेशनच्या माळा आहेत, प्लॅस्टिकच्या, फुलांच्या, आणि खूप खूप काही सामान आहे. त्याच्यामुळे आम्ही बाकी काय आणलो नाही, जेवढे जेवढं आवश्यक आहे तेवढंच आणलेलं आहे. आता विरांशकडे एक चक्कर मारू आणि विरांशला हे त्याचे आणलेले भांडी देऊ आम्ही, त्याला फार आनंद होईल. आणि आज आहे माझ्या नणंदेचा वाढदिवस, तर नणंदेला पण बोलवलं आहे. आता बघू ती जर आली तर तिचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करू. मग अशा प्रकारे आमचा आजचा रविवारचा दिवस थोडा बाहेर जाऊन येण्यात गेला निम्मा दिवस. आता बघू संध्याकाळ कशी जाते ते. चला तर भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.